इतना कैसे किस्मत खराब हो सकता है? मतलब मैं तो गरीब हूँ ही, मेरे सारे दोस्त भी गरीब है, ऐसा भी तो हो सकता।
तुम्ही तुम्ही माझ्या मोबाईल मध्ये का म्हणून डोकू राहिल्या?
अगं इरबळ काही येड लागलंय तुला? हा, कशावर घरात लक्ष नाही, नुसतं ते मोबाईल झोडायचं लक्ष.
घरात लक्ष नाही, सगळं काम केलंय घरचं, भांडे घासले, फडशी पुसली, कपडे धुतले, एवढे सारे दोन बाजल्या. आता थोडा वेळ नको का फोन बघायला?
अगं रेशमे, एक भाकरीचं पीठ आहे का डब्यात?
पीठ संपलोय.
हा, मला विचार पीठ संपलं का? दळण कधी आणावं लागतं? पीठ बाकी है तूच आणावं लागतं. पाहुणा अचानक ती एकटा असतोय का? पाहुणा आल्यावर बघूला घेऊन गल्लीत जायचं, मंगल दे ग मला डबा भरून, दे ग मला पातीलं भरून. हा,
आता मला काय माहित संपले म्हणून, तुम्ही ठेवून यायचं ना थोडं.
पण तुला काय झालं? गुडघे दुखते तोय तुझे.
तसं नाही आता मी एवढं काम केलंय घरचं, तुम्ही जर डबा ठेवून आले असते तर काय होईल बरं? मी घ्यायला गेले असते. दोघींनी मिळून जुळून केल्यावर काय फरक पडवतोय का मी म्हणते?
आणि आता सगळं तर करीत आहे मी.
काय काय केलंय? खाते म्हणा मी, भांडते मी, काय चाललंय ते बघते मी, मला काम शिकवायचं ते बघते मी, आहे ना?
हा ग, सगळं लिहून ठेवलं ग तू. तशी बाजिंदी आहे तू, लहान बाजिंदी नाही, मोठी बाजिंदी आहे, टपुरी बाजिंदी आहे तू. हा, मला सांगते वय हे करायचं ते, लाज नाही वाटत? हा, अगं एका मुठीतलं काम नाही, तरुण पण आहे ना.
बरं ठेवीन संध्याकाळी, ठेवीन, आरडू नका गाड्या, थोडा वेळ फोन बघू द्या, ठेवीन संध्याकाळी.
ते ठेव इकडे फोन. ऐक जरा, तुझ्याच माहेरचं आता कोण आलं हा आणि जेवले नसले, भूक लागली तर काय करून घालशील?
काय पार्सल हॉटेलवरून पार्सल आणायचं लगेच
डबा मोडशील आणि काय दात पाडून देती हॉटेलवाल्याला? घरात आहे ना धान्य भरलेलं.
देते गाड्या, नका आरडू, जाते लगेच जाते आणि दळून आणते, विषय संपरा.
संपरा. रेशमे ऐक जरा, तिला दळण नीट दळायला सांग.
काय?
हा, ज्वारी टाकी ती बाजरीवर आणि बाजरी टाकती गव्हावर, तर त्या भाकरी नीट येत नाहीत. हा, सगळा असा चिकूल होतो. आणि जरा बाजरीचं दळण असं ठोसा आणावा, म्हणजे भाकर अशी चुरतानी भाकऱ्या भाकऱ्या झाली पाहिजे.
हा हा, अगं बा, जस काय याच भाकरी टाकणार आहेत.
डब्यापाशीच बस तिथं, दळणापाशी.
हा हा
तुला सणाळ्या माळायचं तेवढं काही ही नाही कटाळा.
हा,
सणाळ्या ठोकीत राहिली की दिवस कळा ना का रात्र कळा ना.
मी तिथं थांबल्यावर असं काय होणार आहे वेगळं?
तिथं उभा राहिल्यावर काय होतं? बाजरीवरच बाजरी दळीत असती, गव्हावरच गहू दळीत्यात, त्यासाठी उभा राहायचं. नाही तर दिवस माळू तर तिथं थोबाड घेऊन बस.
बर जाऊ का? करणे तर राहू द्या मग.
हा, झिंका तर लय येतो नाकाच्या त्या ह्याच्यापर्यंत.
दळणाची आणि ह्याची काळजीच नाही बाय. संपन खरडून पीठ तवा दळाय जायचं. तसं नव्हतं बाय आमची सासू सांगत. आदुलीभर पीठ हाय डब्यात तूच दळण करीत असत्यात. त्या पाहुणे आल्यावर भगुला घेऊन जायचं, डबा घेऊन जायचं शेजारणीला, द्यावं पीठ लवकर पाहुणे आलेत, दळण ठेवलंय गिरणीत.
काय बडबड करताय? हा.
थोबाड तोंडाचे मांजरी आणि इथंच वाकते का? पळ तिकडं.
चप्पल घालत होते तवर तुम्ही लय बोलून गेल्या. येते.
काय बाई, माझ्या डोक्यात किडे पडले. उगाच त्या रेशमीला सांगितलं दळाय जा. हा काय करू बाई आता? काय काय म्हणतात ना, चिमटा घे निमटा, गपचिप बसायचं आलं.
काय डोक्याला ताप झालाय आत्याला, आता कसं सांगायचं? दळणाचा डबा हरवला, काय करू, कसं सांगू आत्याला आता? आत्या.
रेशमे,
आ?
इकडे.
तुम्ही येतोय?
रेशमे, कुठे निघाली?
आ?
अन दळणाचा डब्बा तुला म्हणलं होतं ना तिथं थांब.
आ?
अगं दळणाचा डब्बा.
ते सांगायला आले.
काय?
दळणाचा डबा चोरीला गेला.
काय म्हणले?
हा.
तुला म्हणलं होतं ना तिथं थांब म्हणून.
बघू आता, तुम्ही तुम्हालाच बोलवायला आलते म्हणलं आता तुम्हाला घाबरून तरी सापडन ते कोणी जे चोरलाय.
चल बरं.
हा, हा.
अरे देवा, काय केलं कुठं नाही मी, तसं सांगावं आता.
कशाची दळण आहे का?
गव्हाचं.
गव्हाचं आहे का?
हो.
हा का? किती आहे?
हा, दोन पायल्या आणि बारीक दळा.
मी देते. एकदम बारीक डाळीत आहे, टेन्शनच घ्यायचं नसतं.
हा, बर बर.
टेन्शन अजिबात घ्यायचं नसतं. मग आवाज नसून आला नाही बांधल्यानी. आवाज आलता का?
हा, येतो ना.
अगं मंदाबाईची गिरण ही मंदाबाईची. चार गावातले लोक आहे ना बायापाशी येते. असं भारी आणि एकदम बारीक असं दळून देते, अशी थाप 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 मस्त भाकरी आल्या पाहिजे आणि तू गट्टा गट्टा गिळल्या पाहिजे.
रेशमे, डबा सापडला पाहिजे.
हा?
अगं डब्यात एवढा जीव आहे माझा.
डब्यात एवढा कशाला जीव ठेवायचा? ते 200 रुपयाचा डबा आहे फक्त.
अगं ऐक ना, तुला काय माहित,
बर चला सापडू ना आता.
कुटाणा करून ठेवला, तोंड झोडाय कुणी नाही माझं.
आता ते झोडायचं का नाही ते नंतर बघू.
दळण आहे.
हा मावशी, ते दुसरं हा, ते दळण चालू आहे त्याच्यात.
हा? नाही नाही, अहो टाका, किती वेळ झालाय? दळण टाका सांगते.
ते आता होऊन द्या मग टाकते ना
बर
ए हाय का माझा डबा?
तुम्हाला.
बर, चालेल चालेल.
काय तुमचं डबा?
हा,
हा पाहावं लागेल मला इथं
मग लक्ष कुठं असतं तुझं?
गिरणीकडं.
अगं माझा डब्बा हरवलाय.
हा वय, आणि कधी आणलं तुम्ही दळण?
मध्ये अगं बाई, तुला मी म्हणलं होतं ना डबा.
हो, माझा डबा आहे यो.
थांबा ना, बघू द्या ना मला.
अहो माझा डबा आहे, असं काय करताय?
अगं असाच आहे माझा डब्बा.
अहो पण माझा आहे यो.
थांबा बघू द्या मला.
ऐ
मध्ये दळण बघ, बाया हाणत्यान तुला इथे येऊन दळण नीट
पाहू नका दे ना.
अय बाई, माझा डबा आहे ह्यो.
काढ.
थांबा ना, थांबा ना, बघू दे ना रेशमे.
अहो बघितलाय ना, पण माझा आहे ना डबा ह्यो.
अरे अहो, आत्या भांडत आहे का?
इकडे तू, इकडे ना.
हा माझा डबा आहे ह्यो. काय आहे असं?
कुठं ठेवला होता?
इथंच होता, या लाईनीत होता. इथं ऐकाय बघा, इथं आपला डबा होता, इथं ते गठुडं होतं आणि इथं बाजरीचं दळण होतं वाटतंय आणि इथं गव्हाचं होतं. होय म्हणते.
हा तेच तेच होत.
मी फक्त 2 मिनिटं दुकानात गेले.
अगं कोणाला दिला डब्बा? कोणी नेलं दळण?
मला काय माहिती, मी इथं ठेवता, मला काय माहिती कुठे गेला तुमचा डबा.
मग ही तर थोबाडाला बांधते का, डोळे बांधून दळीती का तू?
नाही नाही लक्षात राहत कधी कधी.
मग भरून देते का माझा डब्बा? तुला माहित आहे का माझा किती जीवाचा डब्बा आहे तो?
बरोबर.
अय बाई, माझा डबा आहे असं काय आहे तुमचं? हे काय बळच भांडायला लागलात का?
ए बाया हो.
काय म्हणताय तुम्ही?
असाच आहे बाया माझा डब्बा. बघ ना रेशमे.
नाही नाही नाही, असंच असला तरी नाही, ह्यो माझा डबा आहे. हा
अहो मी काय म्हणते आत्या, ते आपला नसन भांडत आहे का म्हणून आपला
भांडा बळच कस काय तुम्ही म्हणताय माझा आहे माझा आहे? नाही नाही बाया, काय बघायचंय त्याच्यात?
अगं बघू दे का माझा डब्बा?
काय बघायचं?
ए, इथं नका भांडू, निघा निघा बाबू.
फुटन माझा डबा. हा हे काय बळजबरी आहे?
ए बाया
थोबाड तोंडाचे. हा पायली भर दळण त्याच्यात आणि खुशाल म्हणती निघा म्हणती.
निघा, चला दळून
ओ गिरणीतून कस काय दळण दळून द्या.
दिला ना तुमचा
हा
ते हाताचा सोडी नाही रेशमे डब्बा.
आवाज.
आत्या, तो आपला नाही.
मग कसं काय सोडीन माझा डबा? मी कस काय सोडीन?
ऐका ना, आम्हाला फक्त नाव बघू द्या.
नाव काय बघतात?
अहो ऐका ना, माझ्या सासूचा जीव लग डबा आहे बा.
डबा माझा आहे.
काय ते बघा ना कशा तळतळ करू राहिल्यात
काय आहे डब्यामध्ये? काय ठेवलंय? काय काय डब्यात काय आहे ह्या डब्यात?
सोन्याचा होता का?
नाही नाही, ह्या डब्यात काय आहे?
सोन्याचा सोन्याचा अरे
काय आहे? कोणाचा डबा आहे ही बघा. हा कोणाच्या डब्याला बळच हे करतात?
काय म्हणती?
सोन्याचा होता डबा तो.
आत्या.
सोन्याचा डब्बा दळा आणि त्यात
एवढा काय जीव कुठलाय डबा डबा.
काय आहे त्या डब्यात?
तू बाहेर ये बरं, तू अशी बाहेर ये, तुला दाखवते सोनं आणि चांदी. हा
आत्या मी काय म्हणते, अगं बाया तोंड बंद करणे तर तुला इथं गिरणीत घालीन ती.
ए रश्मी सासू दाटो सांगते.
अगं बाया, एवढं काय गुतलंय डब्यामध्ये? अहो काय आहे डब्यात? असं काय आहे डब्यात तुमच्या? 200 रुपयाचा डबा आणायचा दुसरा.
नाही बाई, सोन्याचा आणि त्याचा नाही, माझा डबा म्हणल्यावर माझा डब्बाच पाहिजे मला.
एवढं काय त्याला हे करताय तुम्ही? हा नाही, पण असं डब्यात काय आहे तुमचं? अहो तुमचं डब्यात काय आहे एवढं? हा दुसरा डबा येतो ना डबा.
आता तुला काय सांगू रेशमे, समजून सांग. मग ती 200 रुपयाचा डबा.
मग घेऊ ना दोनशेचा, मी माझ्या मम्मीकडून पैसे आणीन
अगं तू आवड तोंडाचे, तुझ्यामुळं झालं ना ते. तुला काय माहित डब्बा? हा अगं ही डब्बा कोणाचा आहे बाया?
डब्यात.
अगं बाया बाबा, मै बांधलाच की का काय येडत लागलंय का काय बाई या बाईला?
दाखव.
हा? कसं कार झालं बाई हे?
अहो थांबा, अहो ते आमचा डबा हरवलाय ना.
हा? नात माय हाताला आणि कुचर इतकी बाया.
अहो ऐका ऐका, टेन्शन ना घेऊ, ते आमचा डबा हरवलाय
हा? हाय का काय हाय
नाही
म्हणून आता येडी झाली.
हाय? हं? अगं बाया, कुठं हरिवला बाई डबा?
आमचा ना बाई पडले होते.
लोकांचे डबे घेऊन राहिले. काय
चांगलं दळून देते मस्त बारीक.
हा.
सरक बाजूला इकडं,
मारती का काय तिला?
आत्या, अहो आत्या सोडा ना आत्या.
आता हाय मग.
आत्या
बाहेर व्हायचं बाहेर.
ताई अ, ताई, आता गिरणी मारला मारत असतील का?
सरक बाजूला तू.
हा मारते बाहेर व्हायचं बाहेर.
रेशमे माझा डब्बा
पडतान पाय कुठून.
काय चाललं इथं?
काय बाई ती बाई डबा डबाच करते, तिच्या डब्यात काय आहे, काय नु एवढं? हा काय डोक्यावर बिक्यावर पडली का काय बाई ती? सारखं नाचतीच इथं थाय थाय डबा डबा करून.
हा ना बाय, माझ्या डोकं मांजरीचा
तिने कुठं ठेवलाय डबा आपल्याला काय माहिती, डब्यात काय आणलं तिने असं? हा हा तिला सांगितलंय 200 रुपये डबा आण दुसरा म्हणून.
लई डब्यात जीव दिसतोय बाय. हा, ती 200 रुपयाचा डबा आणत असती.
हा ती इथंच नाचती निसती थाया थाय डब्याला.
हा, 200 रुपयाचा डबा आणत असती ती.
हा हा बघ ना, अगो मा डबा सुद्धा वाढलाय. ती मा डबा डबा करती, माझ्या संग भांडली ती आणि डबा डबा.
बाई, माया बी डबा वाढलाय.
हा म्हणजे माझं दळण दळ बाई, या तुमचा गोंधळ चालू द्या, मला नाही आवडत. नीट दळण दळलं पाहिजे व्यवस्थित.
हो मावशी,
हा मी सांगते, नाही तर बघ मग मी.
5 वर्ष आले तुमचं दळण मीच दळीत एकदम बारीक करून देईन.
हा म्हणजे यांचा गोंधळ चाललाय त्याच्यात आमचं दळण हे करशील.
तुम्ही टेन्शन ना घेऊ, मी असल्यावर तुम्ही काय टेन्शन घेता बरं सांगा बरं.
माझं बी दळ बाई.
तुमचं दोघींचं दळण ठेवीन एकदम बारीक.
हा, दोघीच बाबा चांगलं दळून ठेव.
हा
हा हा.
आत्या बस करा ना, इकडे का शोधित आहे आता? होय आत्या, तिकडे कुठे चालले?
कुठं ठेवलाय बाई?
आता कुठं डबा आहे?
ह्याच्यात काय आहे काय जुनी? अगं डबा कोणाला दिला ते सांग ना मला.
वाना बाहेर तुमच्या पाय किरकिरी पाय मी गिरण बंद केली माझ्या.
आत्या इकडं आणि तर
हा
अगं एवढा मोठा माझा डब्बा गायब केलाय,
त्या
ते आम्ही दिला कोणाला?
कोणाला दिलाय तुझं लक्ष नाही का?
तुमच्या सुनाची चूक आहे, तिची चूक आहे.
अहो अगं इकडं आणा, त्या गिरणीच्या पट्ट्या येते आता, सारखं बाजूला.
हा जात पट्ट्यात
थोबाड तोंडे, तुला म्हणलं होतं हिथं तरपाड.
रेशमे गिरणीत बसव तिला.
काय म्हणली?
तुम्हाला नाही तिला म्हणले.
मला गिरणीत बसशीती का?
अयो
मला गिरणीत बसशीती?
आत्या त्या डबा सोडा ना बाई, मी काय करते माझ्या आईकडून एक नवा डबा आणते.
वा डबा बी आणून दा.
मला नवा डबा देती,
ये इकडे.
आत्या जाऊ द्या ना आत्या, मी काय म्हणते
मला डबा देती नवा?
हा बाहेर वा सासूना,
माझा डबा तुला माहिती आहे का? माझा डबा कसला आहे तो डबा?
कसलाय बया, काय चुकी झाली बाई, गोड चुकी झाली.
सासूना बाहेर वा बाहेर.
आत्या तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही दळण घेऊन जा,
रेशमी मी मोठे मोठे रडण बर का इथं माझा डबा पाहिजे आताच्या तर.
ते तमाशा आहे ना, दोघी जण बाहेर घाला वा बाहेर निघा.
अगं थोबड तोंडाचे
हिच्यामुळं झालं आता, हिच्यामुळं.
माझ्या बस या गिरायक नाही येत,
तुझ्या डबा डोक्यात घाली ना मी मध्ये.
माझ्या बस या गिरायक नाही येत.
माझा डब्बा आताच्या आता धुंडी इथंच बसणार, मी गिरण चालू करू देणार नाही.
तुम्ही जा बाई इथं, माझ्या गिरायकांचा टाइम झाला. येते लोक म्हणते काय तमाशा चालला यांचा.
अगं तुझी चूक आहे ना ती, माझा डबा गायब केला.
माय चूक नाही, तुमच्या सुनाची चूक आहे. तिचं लक्ष पाहिजे घरात आणि दारात, समजलं? हा
थोबाड तोंडाची, तुला म्हणलं होतं ना इथंच थांब. हा कुठं गेलती डबा ठेवून?
इकडा तिकडा फोनवर बोला, ती इकडा तिकडा गुल्लक छड्या उडी तीन, त्याच काय
मी फोनवर नाही, फक्त 2 मिनिटं मम्मीचा फोन आला होता.
मम्मीचा आलता का फोन?
आत्या, आता
मुंबई मम्मीचा आलता.
वा बाहेर,
हा थोबाड तोंडाचे, तू तू घरी चल, तुझ्याकडे बघते मी आणि
आत्या गिरणी टाकतात मला जाऊ दे ना हो, पीठ पीठ होईल.
हे बाहेर व्हाय
हिच्याकडे बघते.
मध्ये मग नाव कुठून घेतो थोबाड तोंडाचे.
रेशमी, वा बाहेर होय. तूच आणला होता ना बाबा, होय होय बाहेर रेटन
हो ना बाजू.
आत्या जाऊ दे
इकडे.
बाहेर जाऊन रेटा.
हो, आपण डबा दुसरा घेऊ.
तुला मी काय म्हणलं होतं, गिरणी डब्यापाशी थांब,
गिरणीच्या डब्या काय?
डब्यापाशी थांब आपल्या.
मी डब्याजवळच होते. तुम्हाला सांगत ह्या बघा, असा आपला डबा होता आत्या. इथे एक पिशी होती, इथे एक पिशी, इथे एक पिशी आणि अजून एक डबा होता. मला वाटतंय कोणीतरी उचलून नेला आत्या.
तू डबा ठेवून कुठं गेलती?
मी
लक्ष पाहिजे जागेवर तुझं लक्ष.
कुठं गेलती?
घरीदारी मैत्री मैत्री म्हणते ना, हे करते का मला?
थोबाड तोंडाची गप्प ना
माझ्या सोडी ते सासूला तुझ्या का ग मारायला?
आत्या. सगळं हिचं चुकलंय. हिने आपला डबा विकला, विकून खाल्ला ही मंदिनी.
हा हा मावशी, बाकीच्या लोकांचे नाही ऐकलंय मी डबे, तुमचं चेकिंग का?
नाही आत्या, तिचा राग आहे आपल्या घरावर, ती जळती, तुम्हाला माहित नाही का?
इथंच लक्ष नाही. हा जळत आहे काय तुला जळायला?
हा बघितलं का?
अगं थोबाड तोंडाचे, तू गिरणीतले डबे वळ किती, कोण कुणाचा कसा आणलाय,
हा आहे काय?
हा मग नाव असतंय नाव.
कुठं ठेवलाय? हा
बापा ज्याचा असेल ते घेऊन जातो, पण तुमचं ध्यान नाही, तुमचं चित्तच नाही, त्याला मी काय करणार? हा सांगा बरं,
आता नाही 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 नाही, ही बायानी हटकून केलाय, तिच्या घरात लपून ठेवला असेल. हा
मी काय चोर दिसते तुला?
दाखव बरं घरातला डब्बा,
आता तू
हा
तुझ्या तुझ्या घरातला डब्बा.
चोर दिसते का ती होऊनच म्हणते आत्या चोर दिसते म्हणून.
चोर दिसते मी तुला? चोर दिसते?
नाही, त्यासाठीच गिरणी खोलली.
माझ्या गिरणीत थोडा तोंडाचे यायचं नाही, नाही घेतून चल वय चालती.
आत्या मग तुमच्या सुनाला भांडती तुमच्या डब्यासाठी तुम्ही
अगं तुला म्हणलं होतं डब्बा सोडून जाऊ नको रेशमे.
हा आणा तिला, आणा
हा तुला डब्बा सोडून जायला कोणी सांगितलं होतं?
आणा
कोणी सांगितलं होतं?
झाडू कुठून काय? आत्या जाऊ दे ना. नाही नाही आत्या,
धोत
तुला काय म्हणलं होतं? हा दळणापाशी थांब म्हणलं होतं ना? गोळ्या बिस्किट साठी काय दुकानात गेलती?
आता गोळा बिस्किट नाही, आत्या गोळा बिस्किट साठी नाही गेले मम्मी.
दुकानात गेलती? मग फोनवर हॅलो मम्मी, हॅलो मम्मी चालता फोन कोणाचा आलता?
आत्या डबा दुसरा आणू, मी माझ्या इकडून डबा आणून देते.
मला तो डब्बा पाहिजे संध्याकाळपर्यंत, तो डब्बा तुला दाखवू
या डब्यात असं काय डोंबलंय काय? काय खरं नाही मध्ये थोड तोंडाचे.
काय म्हणली?
अहो मी
डब्बा कोणाचा?
आता ऐका ऐका ऐका, मी काय म्हणते, आपण दुसरा डबा आणू. लय भारी काय.
मला दुसरा नाही पाहिजे.
मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या.
मोठं
सोड सोड मला, सोड सोड. अयो सोड
ऐका आता मी काय म्हणते, शांत व्हा, आपण डबा आणू नवीन.
अरे या तिथून.
मला शांत करते, मला शांत करते.
हो बाबू
मला माझी धडधडी वाढली.
आता बाजरी आणू ना, 5 किलो बाजरी होती, 5 किलो होती बाजरी.
अगं धडधडी, धडधडी वाढली माझी धडधडी. कुठं सोडून आली? कुठं डब्बा सोडला?
इकडे तुम्हाला डबाच पाहिजे ना, इकडे इकडे. काय ग बा? मंदिनीच बरोबर कुटाणा केलाय आत्या, तिला चांगली सपाटा दाखवा, ती बरोबर तुमचा डबा देईन. हा हा
अशी म्हणती वय. म्हणजे
काय
डब्बा माझा संध्याकाळपर्यंत मला डब्बा पाहिजे माझा.
मला नाही माहित तुमचा डबा.
माझी सून तशी कर. मरा मरा.
थांबा थांबा थांबा, हा व्हिडिओ भारी आहे ना, लाईक करा पटकन.
माझीच गिरण माझ्याच गिरणीत आल्या दळायला, वरून मलाच भूतावानी केला तुम्ही. हा
अरे आत्या माहित काय चुकी नव्हती, मला तर पांढरी डायन करून ठेवलंय.
थोबाड तोडल्याचे तिच्या शेजारी कशाला उभा राहिली तू?
काय आता फक्त पीठ टाकायचं आणि चपात्या करायच्या असं झालंय.
इनमेन 200 रुपयाचा डबा नाही तुमचा, ते एवढा एवढा टुरकुला ते त्याला मकडाता आणि त्याच्यावर भांडणं केलं. मा नाक घातलं तुम्ही इथं सगळं, बाई चव नाही ठेवली, सगळे लोक गोळा झाले इथं पाहिला मा तमाशा.
किती लोक तमाशा बघू राहिले
हा
अगं गिरण आहे तुझी का काय आहे?
तर.
तुझं लक्ष आहे काय म्हणले?
परत येईन का गिरणी? कुणी गिरणी देईन का माझ्या परत? हा येईन का कुणी गिरणी
काय
अयो
येईन?
तुझं थोबाड तोडलं माझ्या माझ्या अंगावर टाकते, माझ्या अंगावर टाकते ती.
हा आता मला मला हा ही बाई आहे का कोण आहे रेशमे?
हा
हा
अगं माझा डबा तुला माहित आहे का
मला नाही माहिती कोणचा डबा, मला मारला ना आता.
कसला आहे तो माझा डबा? माझा जीव होता ना त्याच्यात.
हा आता मला नाही माहिती, सांगणार होते पण आता नाही सांगणार.
हा काय आहे तुला माहित आहे का?
हा समजलं ना, आता नाही सांगणार.
सांगणार होत्या
हा
आत्या बघितलं का, हिनेच घेतलं डबा.
रेशमी तिने डबा घेतलाय माझा.
हा काय वाटलं पाहिजे
मध्ये
आता नाही सांगणार, लय मारलेलं आहे मला तुम्ही, लय मला भूतावानी केलेलं आहे, पांढरं
असं नको करू बाई, सांगून टाक. आत्या हो ना हिला हिच्या
रेशमी रेशमी हा सांग डबा कुठे ठेवला
पांढरं केलेलं आहे मला दोघींनी पण. हे वय बाहेर चल निघ, पैसे तर पैसे बुडी ती माझ्या दळणाचे काका.
तू सरक.
आत्या बघितलं का पैसे पुढे ती म्हणती.
हा तू काय कर गुन्हानी माझा डबा दे. तुला माहित नाही माझ्या डब्यात काय काय नाही. हा तू माझा डबा दे, सांग कुठे आहे डबा.
मला पांढरं किती केलं?
हा आधी सांग डबा कुठे आहे.
हा गुढीत बोलले असते तर. हा मी
तुझा हात काढून टाकीन मी बाजूला.
हात काय पाय देते काढायला?
आत्या सोडा आत्या, सोडा आत्या,
हा पाय देते.
तू सरक बाजूला, बाजूला हो बाजूला,
कंप्लेंट होईन आपल्यावर, कंप्लेंट होईल.
मी तुमची कंप्लेंट करणार आहे,
हो बाजूला हो ना.
सासू सुनाची दोघीची कंप्लेंट टाकणार आहे. माझ्या घरी देतात मलाच मारित्यात.
कुठं? चल तू दे कंप्लेंट. चल काय म्हणते, काय म्हणली?
हा
काय म्हणलं आता जाऊ द्या ना, डब्यासाठी काऊन भांडत आहे?
चल तू कंप्लेंट दे माझी. चल चल.
मी दोन डबे आणते माझ्या इकडून, दोन दोन
अगं मला ते नको ना, माझं पाहिजे. तुला डोकं फोडी ना तुझं. हा
कुठून आणू डबा आता?
तुला रेशमे मी काय म्हणलं होतं, माझ्या डब्याकडे लक्ष दे.
आजच नवीन साडी घातली,
हा मला काय माहित तू डबा घेऊन लगेच येशील.
डब्यात काय काय मुर्दा बसवला त्या डब्याचं काय माहिती, हाणू हाणू घेतला मा पाय सुजलाय. आता तुम्हाला गिरणीत टाकून देईन बघा.
मला
नाही
दे टाकून.
मला गिरणीत टाकती,
मग तिला म्हणलं
मला मला नाही, तिला म्हणले मी,
मला गिरणीत टाक,
हिच्यामुळे झालंय सगळं थोबड तोंडाची.
तिला म्हणले, तिला म्हणले मी तुम्हाला काय गिरणी टाकायचा? हा
टाक मला गिरणीत,
उचल धर तिकडून, धर तिकडून,
टाक मला गिरणीत.
नाही आत्या,
धर ना तिकडून,
नाही टाक मला गिरणीत तू.
नाही आत्या.
उचल तिकडून, उचल रेशमी, धर तिकडून, धर तिकडून, चल चल धर मला जा दोघींना आणि बाई बाय
चल बरं चल. हा ये ये इकडं.
बरं आत्या ऐका, मी काय म्हणते, 5 डबे देत तुम्हाला, तुमच्या पाया पडते बाई. त्या डब्यात असा काय जीव अडकलाय, आता झाली चुकी माझ्याकडून, पुढच्या वेळेस इथंच थांबन.
रेशमे त्या दिवशी ना तुला काय सांगू, त्या दिवशी ते
काय.
रेशमी घरात नाही ठेवते पैसे, तिला काय डोंबलं कळत आहे. जाते इकडे इकडे बारक्या.
आता गेले डब्यात पैसे. तिथं जर कपाटात ठेवले की रेशमी चापून चापून एक दोन नोटा काढी ती. आता काय डोंबलं तिला कळन का पैसे कुठे ठेवले? मागन मला मग. आत्या द्या ना मला उलशक, म्हणेन खडकू नाही माझ्याकडं. आता चाप म्हणाव कुठं डब्यात ठेवलं तरी हिथं चाप तिथं चाप. आता डोंबलं जाईन का ह्या डब्यात?
10,000 रुपये होते, तुम्ही आधी का नाही सांगितलं?
अगं रेशमे, तुझे भव्यनं ठेवले होते मी.
काय बाई.
अगं म्हणजे ह्यो डबा नाही माझा, ह्यो दुसऱ्याचा डबा आहे.
दुसऱ्याच आहे.
अगं ह्यो माझा डबा आहे ना रेशमे ह्यो.
पण तुमच्याकडे कस काय गेला डबा?
अहो, मगाशी लाईट गेली होती, मग मी घरी घेऊन गेले.
पण तुम्ही बघायचा ना नीट.
अहो आपला डबा आपल्याला ओळखता नाही येत का मग? तुमचा डबा तुम्हाला नाही ओळखू येत का?
अहो मग डब्यासारखे डबे किती का पण येत. हा हे बघा, त्या डब्यात 10,000 रुपये होते.
अगं बया, माझे पैसे ग बाई.
असं कुणी ठेवतं का डब्यात?
ताई तुमचे लय लय लाख लाख आभार ग बाई. किती माझे पैसे होते. हा इमानदार आहे तो, कोणी दिले नसते हो.
नाही बाया, मला काय करायची बाया.
अहो मला झोपटावला किती माहितीये का? सगळं पांढरं केलं, उतनी केलं मावशीने.
पोरींना सगळं भूतनी केली मी हाणू हाणू,
बघितलं का आत्या? पण सगळ्यात महत्वाचं खरं त्यांची इमानदारी, त्यांनी परत आणून दिलं.
कोणी दिले नसते. किती इमानदार आहेत बाई.
आजकाल कोण नाही देत, एक रुपया जरी पडला ना रोडला तरी लोक उचलून घेतात, खिशात घालतात.
हो
तुम्ही एवढे नोटा दिल्या आणून, धन्यवाद हो.
काय करायचं बाई कुणाचे ठेवून.
काय
कोणाचे पण मेहनतचे पैसे असते ते दिले पाहिजे टायमाला, नाही का?
हो
ताई, धरा तुम्हाला 500 रुपये, माझे पैसे दिले तुम्ही आणून.
नको बाया, मला काय करायची तुमच्या पैशाचं. मंदा, माझा डबा कुठे आहे ग?
हा काय ते तिकडे आहे ठेवलेलं कोपऱ्यात.
तिकडे आहे का?
हा
आत्या तुम्हाला समजत नाही का हो? हुशार तुम्ही डब्यात पैसे ठेवले.
हा ना रेशमे, माझ्या डोक्यात किडे पडले ग. हा किती बया चांगली देवा होणी इडी झालते ग मी या 10,000 मुळे.
कमून ठेवले होते पण तुम्ही डब्यात? एखादी लॉकर मध्ये ठेवायचे, खुशाल डब्यात
लोकर मध्ये कमून नाही ठेवली मी.
कमून?
काय सांगते आता तुला, सांगन घरी मी.
बरं ते
मी घेईन म्हणून ना.
हो बरं ते तुमचं बाजूला ठेवा.
नाही
हिची ना जी मागची पुढची उधार राहिली ना तेवढी देऊन टाका.
उद्या देईन
अग
उद्या उद्या का मग?
रेशमी, चल
आता मग उधारी द्या ना तेवढी,
हा द्या.
उद्या देईन.
10,000 रुपये द्या ना, एक 500.
नको ग, मला बघू दे ग पैसे.
रश्मी 1000 रुपये द्यायला लाव.
जाऊ दे आता, तुला नंतर देते. चल बरं टाक बाय दळण, नाही तर बायका ना भाकरी सोडायचं तोडून तुला तिथं भाकरी टाकीत आणि तू या चल.
बरोबर. हा बोलता घालून जाय मला रश्मी आता तू एवढी घाण केली का?
हा घास येते तुला दगडाने.
ही एक रेशमी मैत्री मैत्री मध्ये दोन जाती.
होय आत्या, 10,000 रुपये तुम्हाला भेटले, पण मग आता सगळा धिंगाणा घालून ठेवला तुम्ही. हा
आता तोंड नको खवळू, चल की रेशमी.
कुशाल मी पैसे घेईन म्हणून तुम्ही डब्यात पैसे ठेवले होय. तुमच्या पैसेच हारायला पाहिजे होते, मग माझ्या आधी असती. हा मला चोरून ठेवले ना.
रेशमी काय म्हणते?
मग काय तर सगळं पांढरा भूत दिसू राहिले. घरी जाईपर्यंत चार पाच लोकांनी बघितलं तर चक्कर खाणार आहे तात्या. मला लपून तरी घेऊन जा.
हा धर ना, लपवी तुला. हो चल चल पटापटा. कुठाने करीती होय पुढं दळण ठेवी ती इकडं तिकडं गप्पा मारीत सनाळ्या मारीत बसती.
पण आता मला कळलं आता तुम्ही डब्याने पण पैसे ठेविता.
हा का?